केवळ विनायक बोकडे यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन बोलून. मी भारतभाई बिडवे, श्यामल सूर्यवंशी.
माझ्या महाराष्ट्राच्या सरकारकडनं अर्धे पैसे. हा सदा सुखमयी राहावा, माझ्या जिल्ह्यातले लोक सुखाने नांदावेत असं त्यांना वाटायचं. त्यांचं होतं, ज्या ज्या खात्याचे ते मंत्री होते त्या त्या खात्याचं त्यांनी एक ना एक ऑफिस लातूरला आणलेलं आहे. लोक म्हणायचे तुम्ही सदा लातूरलाच घेता काय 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 घ्यायचंय ते, पण ते म्हणाले तुम्ही तळ राखायला जर मला ठेवला तर मी तांबेभर पाणी त्याच्यातलं पिईन ना, पिईन म्हणायचे. त्याच्यासाठी ते म्हणायचे की लातूरला अगोदर मी घास काढल्याशिवाय बाकीच्या कुणालाही काही देणार नाही. एवढा लातूरवर त्यांचा जीव होता. म्हणजे जे जे नवं ते ते लातूरला हवं असं ते हमेशा म्हणायचे. त्यांना वाटायचं आपलं लातूर शहर हे बँगलोरसारखं असावं किंवा पुण्यासारखं असावं, म्हणजे मोठं व्हावं, लेकरांना शाळा शिकायला मिळाव्यात. आता जेव्हा ते शिक्षण मंत्री होते, जे कोणी येईल त्यांना शाळा देत होते, किंवा कुणाला नको म्हणलं तरी ते नाही नाही तुम्ही हे घेऊन जा चालू करा असं म्हणायचे. त्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या शाळेचं प्रमाण जास्त आहे. शाळेचं प्रमाण जास्त झाल्यानंतर शिक्षणाचंही प्रमाण झालं, पॅटर्न त्याचा झाला. शिक्षण मंत्री असताना त्यांना लोक तिथले मंत्री म्हणायचे, त्यांच्या सहकारी म्हणायचे, हे तुम्ही काहीतरी वेगळं करताय वाटतं, लातूरचेच मुलं कसे काय फर्स्ट येतात. ते म्हणायचे आमच्या लातूरचे मुलं फर्स्ट येतात म्हणजे आमचे लोक बावन कशी सोनं आहे असं त्या काळात ते म्हणायचे. आणि ज्यानंतर त्यांचं शिक्षण खातं दुसऱ्याला देऊन दुसऱ्या खात्याचे ते मंत्री झाले, त्या काळातही मुलं मुली ह्या फर्स्ट झाल्या. कारण आपल्या लातूरच्या ह्याच्याची खासियत आहे की ते इंजिनियर आणि डॉक्टर जास्त मुलं होतात आणि ते बाहेर जाऊन डॉक्टरकी करतात. त्याच्यासाठी त्यांनी पुन्हा त्यांना सांगितलं की बघा आता तर मी तर मंत्री नाही आहे ना त्या शिक्षण खात्याचा, मग आता आमचे मुलं कसे फर्स्ट आले. त्याच्यासाठी ते म्हणले आमचं लातूरचे मुलं किंवा लातूरच बावन कशी सोनं आहे, हे त्यांनी तिथं बोलून दाखवलं. म्हणजे त्यांना देखील लातूर जिल्ह्याचा अभिमान होता. ही सांगायचं कारण जुन्या आठवणी तुम्हाला सुद्धा माहिती असल्या पाहिजेत, कारण ह्या जुन्या आठवणी जुन्या माणसाला तर माहीतच आहेत, पण नवीन पिढीला ह्या माहिती नाही. जोपर्यंत तुम्ही हे सांगणार नाही आपल्या लोकांनी काय काय आपल्यासाठी केलेलं आहे तोपर्यंत नवीन पिढीला देखील हे सगळं समजणार नाही. कारण काय असतं, मागच्या काळात जे गोष्टी झालेल्या आहेत ते पुढे पुढे आपण विसरून, तुमच्या उजव्या हाताचे पाच घर, डाव्या हाताचे पाच घर तुम्ही प्रचार करा. उमेदवार आपल्या घरातला आहे असं समजून, उमेदवार हा डॉक्टर काळगे आहेत आणि त्यांच्यासाठी उमेदवार आपल्याला मतदान करायचे आहे असं समजू नका. आपल्या घरातला उमेदवार आहे, तुम्ही समजा कुणाचा भाऊ आहे, कुणाचा मुलगा आहे, कुणाचा मामा आहे, काका आहे असं समजून जेव्हापर्यंत आपण जी गोष्ट करतो ती आपण आपल्यासाठी लवकर करतो, दुसऱ्यासाठी उशिरा करतो. त्याच्यासाठी हे काळगे डॉक्टर जी आपले तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचे आहेत, त्यांनी सांगितलं इथं आमचे पाहुणे खूप आहेत. ह्यासाठी आपल्याला आपल्या घरातला उमेदवार उभा आहे असं समजायचं आणि त्याच्यासाठी आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील सांगायचं आहे की सगळ्यांनी आपण डॉक्टर काळगे साहेबांना निवडून आणायचं आहे, जेणेकरून त्यांना आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. त्यांना दिल्लीला पाठवण्यामध्ये त्यांचा फायदा नाही, तो फायदा आपला आहे. आपण आपल्या स्वार्थासाठी त्यांना पाठवतो आहे, कारण आपल्या जिल्ह्यातले कामं आपल्याला दिल्लीतून करून आणायचे आहेत. अशाच काळामध्ये दिल्लीमधून येणारे ट्रेन, आपल्या लातूरला ट्रेन आली ती किती दिवसानंतर आली? निवडायचे, जेणेकरून आपल्या कामासाठी आपलं माणूस तिथं असलं पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे, साहेबही म्हणायचे की आपण आपल्या लग्नात कुठे जेवायला गेलं तर वाढप्या जरा ओळखीचा असला तर तो आपल्याजवळ येऊन एखादा लाडू जास्त टाकून जातो, कारण त्याचं प्रेम असतं आपल्यावर, म्हणून तो जास्त टाकतो. दोन लाडू द्यायचं काय कारण आहे? काहीच नाही, पण त्याला त्याची आपुलकी असते. म्हणून ते उदाहरण दिलं होतं त्यांनी की वाढप्या जर आपल्या ओळखीचा असेल तर एखादा लाडू जास्त देतो. त्यासारखं आहे की आपला वाढप्या आपण काळगे साहेबांनाच ठरवू आता. <laughs> त्याच्यासाठी तुम्ही सगळे वाढपे आहात आणि तुमचं मताचं दान त्यांच्या पेटीमध्ये टाका आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणावं, एवढीच मी कळकळीची विनंती करणार आहे. बऱ्याच वेळापासून आपण इथं बसलो.